Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
दारव्हा येथे उसळला जनसागर, बंजारा आरक्षण मोर्चा. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 26/9/2025 रोजी दारव्हा येथे बंजारा समाजाचा आरक्षण मोर्चा दारव्हा येथील बंजारा भवनापासून मोर्चाला सुरुवात झाली. पुढे झाशी राणी चौक मार्ग, आर्णी बायपास, नंतर मोर्चा गोळीबार चौक येथे मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. बंजारा आरक्षण बोलताना गोरसेनेचे संदेश चव्हाण यांनी आदिवासी समाजाला 60% आरक्षणाला धोका न लावता बंजारा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे ही मागणी केली. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक पारंपरिक वेशभूषा येत बंजारा समाजाच्या महिला उपस्थित होत्या. यावेळी घोषणा देत संपूर्णपणे परिसर दणाणून सोडला. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. सध्या शांततेत बंजारा समाजाचा मोर्चा होत आहे, तरी सरकारने वेळीच योग्य निर्णय घेऊन बंजारा समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी दारव्हा येथे समाज बांधवाकडून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, दारव्हा.